Hello, good morning. आज महत्त्वाचा दिवस, अमेझिंग दिवस म्हणू शकते, कारण माझ्या आयुष्यातला फर्स्ट इंटरव्ह्यू मी इथे द्यायला आलेली आहे. कुठे? Radio City ninety one point one F एमच्या ऑफिसमध्ये. माझ्यासाठी हा दिवस खूप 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 मेमोरेबल राहणार आहे, कारण मी लॉ ऑफ अट्रॅक्शनने अट्रॅक्ट केलेला, मॅनिफेस्ट केलेला माझ्यासाठी हा दिवस आहे. आणि I am so happy, I am so happy. खरंच मला खूप हा दिवस मेमोरेबल राहणार आहे. आणि मी कोणाला भेटले? R J Teju. Wow, amazing personality, beauty with brains आणि खूप मजा आला तिच्याशी गप्पा मारताना, खूप छान वाटलं.
आणि हो, आर जे तेजूचा शो रोज अकरा ते दोन पुण्यात ऐकला जातो.
अँड then आमचा शो स्टार्ट झाला, जिथे तिने मला भरपूर प्रश्न विचारले related to law of attraction, manifestation, thoughts, positivity आणि आपले गोल्स कसे अचीव्ह करायचे. आणि मला ही संधी मिळाली तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करण्यासाठी आणि मला खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर थोडीशी चिटचॅट आणि मग जरा फोटोज आणि मस्ती आणि खरंच खूप भारी वाटलं. आजचा दिवस मी अजिबात विसरू शकणार नाही. Thank you R J Teju, thank you Teju, खूप भारी वाटलं. And yes, this was the day. इथे मी माझा दिवस संपवला आणि बस मी निघाले परत घरी खूप साऱ्या आठवणी घेऊन. Thank you Radio City, thank you Teju, thank you.